आवडते देवा संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फल संचिताचे. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग, ज्या महान संतांनी ही महाराष्ट्रभूमी पावन केली, ज्या महान संतांनी या महाराष्ट्रामध्ये अवतार कार्य धारण करून वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करत असताना जगामध्ये असलेल्या या माणसाला आपण माणूस म्हणून जन्माला आलेलो आहोत याची आठवण करून देण्यासाठी त्या भगवंताने आपल्याला जन्माला घातलेला आहे, त्या भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी, भगवंताची आठवण करून देण्यासाठी. आणि हे जर आपण केलं नाही तर एक दिवस आपण मरणार आहोत. आणि मरण्याच्या अगोदर त्या भगवंताचं आणि त्या धर्माचं पालन केलं पाहिजे. हा अट्टाहास करण्यासाठी, याचा आठवण करून देण्यासाठी या संतांनी आपल्या कुटुंबाकडे, आपल्या संसाराकडे दुर्लक्ष केलं, स्वतःच्या कुटुंबाचा त्याग केला आणि अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक या उक्तीप्रमाणे केवळ आणि केवळ तुम्हा आम्हाला उपदेश करणारे आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, हे पटवून देण्यासाठी ज्या महान संतांनी या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचं मंदिर उभारलं, त्या वारकरी संप्रदायाच्या मंदिराचे कलश आपण सर्वजण ज्यांना जगद्गुरु म्हणतो, जे आजही आपल्या विचार आणि हृदयामध्ये आपल्या जिवंत आहेत, असे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा भक्तीचं महत्व सांगणारा अभंग आज या ठिकाणी सेवेसाठी निवडलेला आहे. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, प्रत्येक जण देवाची भक्ती करतो, प्रत्येक जण देवाची भक्ती करतो, पण जसं जसं आपल्याला सवड मिळेल, आपल्याला आवडेल असंच आपण करत असतो. पण कधीतरी विचार केला पाहिजे की नेमकी देवाला कोणती भक्ती आवडते. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, ह्याची थोर भक्ती आवडते देवा कोणती? संसारामध्ये राहत असताना संसारापेक्षाही जास्त प्रेम, जास्त वेळ जर आपल्याला देवासाठी मिळत असेल, संकल्पावी माया संसाराची, तर ती भक्ती देवाला आवडते. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, ज्याला देवाची भक्ती करायची त्यानं जास्त सुखाच्या पाठीमागं लागण्यापेक्षा भगवंतानं जे आपल्याला दिलेले त्याच्यामध्ये समाधान माना. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आणि ज्याच्याकडे समाधान नाही तो जर समाधान सोडून त्या सुखाच्या पाठीमागे लागला, परिणाम वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोग नेते फल संचिताचे. जन्मल्यापासून तर आजच्या 25व्या 50व्या 60 वर्षापर्यंत त्याने सांभाळलेलं आहे, अजूनही तो आपल्याला सांभाळणार आहे. म्हणून तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. विठ्ठल विठ्ठल.
संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या या अभंगावर यथामती यथावकाश चिंतन मांडण्यापूर्वी किन निमित्ताने आपण सर्वजण असे एकत्र बसलेलो आहोत किंवा किन निमित्ताने धर्मरूपी कीर्तन सेवा या ठिकाणी घडत आहे, तर आपल्याला सर्वांना परिचित असल्याप्रमाणे मौजे वेलूक या गावामध्ये जय दुर्गाई मित्रमंडळ वेलूक नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने गेले अनेक वर्ष या ठिकाणी हे कार्य चालू होतो. 9 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण बऱ्याच ठिकाणी एक वर्ष त्या ठिकाणी किंवा काही वर्ष त्या ठिकाणी थांबवली जाते आणि पुन्हा आता त्या ठिकाणी नव्याने सुरुवात करून दुसऱ्या वर्षीची ही कीर्तनरूपी सेवा आज 5वा दिवस आहे आणि ही कीर्तनरूपी सेवा गुरुवर्य योगेश महाराज घरत, गुरुवर्य शिवराम बाबा भोईर या गावातील ज्ञान प्रसारक फिरते एकादशी मंडळाचे सर्व सल्लागार, सर्व संचालक, मग मधुकर बाबा असतील, बालू बाबा असतील आणि संपूर्ण त्या आता जास्त काही घाबरू नका. म्हणून त्या ठिकाणी भगवंत जशी जशी बुद्धी देईल तशी या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करतो. तत्पूर्वी ही कीर्तनरूपी सेवा माझ्याकडून योग्य रीतीने व्हावी याकरता भगवंताला आणि संतांना त्या ठिकाणी नमस्कार करतो. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची,
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधान. सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी देवाला नेमकी कशा प्रकारे भक्ती आवडते याचं त्या ठिकाणी किंवा आणि जर ती भक्ती केली नाही याचे परिणाम काय होतात हे या ठिकाणी प्रतिपादन केलेलं आहे. आजची ही कीर्तनरूपी सेवा नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी घडत आहे. आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये वर्षभरामध्ये अनेक प्रकारचे त्या ठिकाणी सण असतात. आता सप्टेंबर महिना देखील पूर्ण होत आहे. 2-3 महिन्यामध्ये नवीन वर्षाचं कॅलेंडर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि कॅलेंडर पाहिल्यावर आपण पहिल्यांदा काय पाहतो? गणपती किती तारखेला बसणार आहे, नवरात्र कधी आहे, त्याच्यामध्ये मला रविवारी सुट्टी असते, मग रविवारी किती सण आले. प्रत्येक सणामागे संतांनी काहीतरी कारण त्या ठिकाणी आपल्याला लावून दिलेलं आहे. हे जे काही आपण करतो, तुका म्हणे अहो धर्म संस्थापने, हे जे काही आपण सण उत्सव करतो हे केवळ आणि केवळ आपल्या धर्माचं प्रतीक म्हणून धर्म राखण्यासाठीच आपण या ठिकाणी करत आहोत. जे जे काही आपण एका दिवसापुरती साजरे करतो त्याला सण म्हणतात, पण एकाही पेक्षा जर आपण जास्त दिवस साजरे करत असू तर त्याला उत्सव म्हणतात. नवरात्र उत्सव, गणपती उत्सव आणि दीप उत्सव म्हणजे दिवाळी. दिवाळी 3 दिवस असते, गणपती किती दिवस असतात? लय एकच जिंकला तर 21 दिवसाचा पण ठेवतो. जसं त्या ठिकाणी वारा आहे तसं आपण गणपती उत्सव त्या ठिकाणी करत असतो, नवरात्र उत्सव करत असतो. आणि आजची ही कीर्तन सेवा नवरात्र उत्सव हे खऱ्या अर्थानं आज पचरात रात्रीचे समयी करती जागरण म्हणजे कोणतं? धर्माचे पालन, याची आम्हा करणे काम बीज वाढवावे ते नाम त्या ठिकाणी करत असतंय. आणि म्हणून आजची या ठिकाणी किंवा पूर्ण आरतीमध्ये संतांनी सांगितलेलं आहे, घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. नामस्मरण करण्यासाठी या ठिकाणी आजचा या ठिकाणी पचराचा दिवस पंचमीचा दिवस आहे. प्रत्येक सणामागे काही ना काही कारण आहे, सर्वांना त्या ठिकाणी माहीत आहे. कोणी एकेकाळी महिषासूर नावाचा राक्षस दैत्य त्या ठिकाणी माजलेला होता, पण पूर्वीचे राक्षस होते ना त्यांच्याकडे पण गुण होता. काय गुण होता? ते त्याच्यानंतर जरी उन्मत्त झाले असतील पण भगवंताची कृपा होण्यासाठी त्यांनी अगोदर देवाची भक्ती केली होती, हे सुद्धा तेवढं महत्वाचं आहे. आणि महिषासुराने भक्ती केल्यानंतर देवांच्याकडे देव प्रसन्न झाले, सांगितलं मला एक असा वर द्या की कोणताही पुरुष कोणत्याही पुरुषाकडून मला मरण येणार, तथास्तु म्हटले देव. आणि आता मी मरणारच नाही.
जोपर्यंत डायबिटीस होत नाही तोपर्यंत आपण गोळ्या चालू करत नाही. तो म्हणतो आपल्याला सगळं चालतंय, सगळं चालतंय आपल्याला. एकदा डॉक्टरने सांगितलं बाबा तुला आजार झालाय, त्यावेळी म्हणतो आता काहीच नाही. आणि महिषासुराला असं वाटलं की मी आता मरणार नाही, म्हणून त्याने त्या ठिकाणी ऋषींना संतांना त्रास द्यायला सुरुवात केली. तीर्थक्षेत्राला देवदेवतांना काय करू लागलं, त्याने त्रास द्यायला सुरुवात केली. आणि आता मात्र त्या ठिकाणी दैत्य माजलेला आहे, धर्माला माझ्या त्या ठिकाणी काय झालेलं आहे तर धोका झालेला आहे, पत्करलेला आहे. आणि म्हणून सर्व देवदेवता भगवान विष्णूंच्याकडे गेले. विष्णूंकडे गेल्यानंतर विष्णूंना नमस्कार केला, म्हटले देवा आम्ही तुमच्याकडे आलोय, नमस्कार तुम्हाला केलाय, पण आज आमचं काम तुमच्याकडे नाही. पाय लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुलती, आज आम्हाला तिची गरज आहे. सांगितलं महिषासूर नावाचा राक्षस आणि त्याला असा वर दिलेला की कोणत्या पुरुषाकडून त्या ठिकाणी मरण येणार नाही, म्हणून आम्हाला काय महालक्ष्मीची या ठिकाणी लक्ष्मीची गरज आहे. आणि मग मात्र सर्व देवतांच्या विनंतीला मान देऊन देवीने त्या ठिकाणी दुर्गा देवीचा त्या ठिकाणी अवतार धारण केला. अवतार धारण केल्यानंतर 9 दिवस, कुठल्या दिवसापासून, अश्विन शुद्ध पक्षी आंबा बैसली सिंहासनी व प्रतिपदेपासून घटस्थापना करेल. आणि तिथून जी सुरुवात झाली तर दररोज अन्नाचा कण न घेता दिवस रात्रभर काय करीत होती ती जगन्माता, ती आदिमाया शक्ती त्या महिषासुराच्या त्या ठिकाणी लढा देत होती. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनाथ निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासूर मर्दन लागुने, मोह महिषासूर मर्दन लागुने,
मोह महिषासुर मर्दाना लागुनी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी.
विविध तापाचे करावया धारणे, विविध तापाचे करावया धारणे,
त्रिविध तापाची करावया जाळणी, त्रिविध तापाची करावया जाळणी.
भक्ता लागेतो
जोगवा मागेना,
जोगवा जोगवा मागेना,
ऐका जोगवा जोगवा मागेना, ऐका जोगवा जोगवा मागेना,
जोगवा
जोगवा मागेना, ऐका जोगवा
जोगवा मागेना,
ऐका जोगवा जोगवा मागेना, ऐका जोगवा जोगवा मागेना. आणि मग मात्र अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासूर मर्दाना लागून त्रिविध तापाची, जगामध्ये जे काही पाप होते सर्व त्या ठिकाणी नाश करून टाकले. आणि 9 दिवस सतत त्या ठिकाणी काय केला तर लढा देत असताना शेवटच्या दिवशी, आता आपण मूर्तीचं विसर्जन कधी करतो? दसऱ्याच्या दिवशी आपण सर्वजण पूजा करतो, म्हणून आपण त्या दिवशी विसर्जन करत नाही. मात्र आरतीमध्ये काय सांगितलेले, दशमीचे दिवशी आंबा निघे सिमेला गुणी हो, सिंहारूढ दारुण शस्त्रे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि म्हणून त्या ठिकाणी आपण जी स्थापना केली ती दुर्गा माता, अंबा माता, वास्तविक या मातेची अनेक रूपं त्या ठिकाणी आपण पाहत असतो. मग वज्रेश्वरी असेल, सरस्वती माता असेल, काली कलकत्तेवाली, अनेक प्रकारची त्या ठिकाणी आपण काय करतो, घाटन देवी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक तर आपल्या गावचं रक्षण करणारा हनुमंतरायाचं मंदिर, आणि गावाच्या बाहेर कोण आहे आपली, प्रत्येक गावामध्ये गावदेवीचं मंदिर आहे. आणि त्या ठिकाणी आपल्या या हिंदू धर्मामध्ये देवीची 3.5 शक्तिपीठ काय केले, त्यांना विशेष त्या ठिकाणी स्थान दिलेले. 3.5 शक्तिपीठ म्हणजे काय? कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजा भवानी आणि वणीची सप्तशृंगी आणि शेवटी माहूरची रेणुका माता. आता आपण जर तुळजा भवानीच्या दर्शनाला गेलो तर त्या मूर्तीचं पूर्ण शरीर आहे, पूर्ण शृंगार त्या ठिकाणी केलेलं आहे. सप्तशृंगी मातेकडे पाहिलं तर तिचं देखील त्या ठिकाणी काय आहे, सप्तशृंगी मातेचं पूर्ण शरीर आहे आणि कोल्हापूरला महालक्ष्मीचं पूर्ण शरीर आहे. हे 3 शक्तिपीठ झाली. मग 3.5 शब्द का वापरला तर 3.5 व शक्तिपीठ म्हणजे माहूरची रेणुका देवी. का असा शब्द वापरलेला आहे तर पूर्वी जमदाग्नी नावाचे ऋषी होते. जमदाग्नी हे कुटुंब होतं आणि त्यावेळची अशी परंपरा होती की जमदाग्नी परिवारामध्ये आपली मुलगी कोणीच त्यांच्या घरी देत नव्हते, म्हणजे लग्न करून देत नव्हते. कोणाच्या घरी? आता कोणालाच देत नाही ती गोष्ट वेगळी झाली, पण त्यावेळेचं सांगतो. जमदाग्नी नावाचे ऋषी होते, का देत नव्हते? कारण त्यांच्या कुटुंबाची अशी परंपरा होती की लग्न झालेल्या पत्नीने पहाटे 4 वाजता गंगेवर नदीवर स्नान करायचं आणि गंगेवर स्नान केल्यानंतर आपल्या पदरामध्ये पाणी घ्यायचं, घरी यायचं आणि ते पाणी नवऱ्याच्या चरणांवर, समजलं का? पदरामध्ये पाणी घ्यायचं, ते पाणी घेऊन घरी यायचे आणि नवऱ्याच्या पायावर टाकायचं आणि पूजा करायची. तुम्ही फक्त डोक्यावर पदर घ्या. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
आणि म्हणून त्या ठिकाणी अशी रोज त्या ठिकाणी परिक्रमा चालू होती. एके दिवशी जगदमानी ऋषींची पत्नी कोण? रेणुका माता. नदीवर गंगा स्नानाला गेल्याबरोबर तिने माशांच्याकडे पाहिलं. मासे किती सुखी आहेत, पण आपल्याला काय करावं लागते? दिवस रात्र कष्ट करावे लागतात. असा आनंद आपल्याला घेता येत नाही. त्या ऋषींच्या लक्षात आलं की आज माझ्या पत्नीच्या मनामध्ये काहीतरी पाप आलेले आहे आणि तिने जर माझी भक्ती केली मला एक वचन द्यावं लागेल. काय वचन देऊ बाबा? सांगितलं वचन दे, मी जे सांगल तू ऐकणार आहेस. परशुरामाने वचन दिलं आणि सांगितलं, परशुरामा तुझ्या आईमुळे कदाचित आज मला पाप लागेल, तिचं मन त्या ठिकाणी बिघडलेलं आहे, जाऊन तिचा काय कर, वध कर, तिचा शिरच्छेद कर. असं सांगितल्याबरोबर परशुरामाने पुढचं मागचं काही बघितलं नाही. आईकडे गेला. परशुरामाचा हत्यार काय होतं? कुऱ्हाड होती ना, कुऱ्हाड. सांगितलं, आई मी तुझा वध करायला आलो. आईने सांगितलं हरकत नाही, पण मारल्यानंतर माझं शरीर सावरदेवी अशी 19 गावं पूर्ण झाल्यानंतर 19वं गाव होतं मातृ पितृधाम. त्या ठिकाणी चिता रचली, आपल्या आईचं प्रेत त्या ठिकाणी ठेवलं आणि आईचं प्रेत ठेवल्यानंतर आईच्या प्रेताला चिता दिली आणि वळला. आता त्या अग्नीमधून आवाज आला, परशुराम. एक वेळा आवाज आला. जसा जसा अग्नी वाढायला लागला, परशुराम. आणि तिसऱ्यांदा आवाज आला, अरे परशुराम. पण परशुरामाने मागं पाहिलं नाही, आईने सांगितलं होतं. आता घरी आले परशुराम, सांगितलं बाबा तुम्ही सांगितलेल्या आज्ञेचं मी पालन केलं. परशुरामाचे वडील म्हणजे जमदग्नी ऋषी, त्यांनी सांगितलं बाळा आज मी तुझ्यावर फार प्रसन्न आहे, तुला जे पाहिजे ते माग. काय सांगितलं परशुरामांनी? बाबा आता तुम्ही पण मला वचन द्या का मी जे मागेल तुम्ही मला देणार. ऋषींनी वचन दिलं आणि सांगितलं, बाबा जी आज्ञा तुम्ही मला पाळली, तुमचा लेक म्हणून तुमचा पुत्र म्हणून त्या आज्ञेचं पालन केलं, पण जिला मी मारलेले ना ती मला जिवंत पाहिजे, जिला मी मारलेले ती मला जिवंत पाहिजे. ज्यावेळी त्या चितेमध्ये असलेल्या अग्नीने त्या प्रेताने शेवटची हाक मारली होती परशुराम, त्यावेळी त्या शरीराचे तुकडे झाले, सर्व शरीर जळाले, फक्त जो काही त्या ठिकाणी मुखवटा होता तो अग्नीच्या बाहेर पाडला होता. म्हणून आजही आपण सर्व देवतांचे पूर्ण अवतार आपल्याला पाहायला मिळतात, पण रेणुका माता माहूरगडा आपण गेलो तर तिचा त्या ठिकाणी काय करतो, फक्त मुखवट्याचीच त्या ठिकाणी पूजा केली जाते. म्हणून त्या ठिकाणी 3.5 शक्तिपीठ आहे. आणि असा हा कुलदेवीचा, आपली कुलीची ही कुलदेवी केली ठावी संतांनी, बर्वे झाले शरण गेलो उगवडी संकटू. म्हणून त्या ठिकाणी आपण काय करत असतो, त्या देवी मातेची त्या ठिकाणी स्थापना करत असतो. विठ्ठल.
नवरात्र उत्सव प्रत्येक गावामध्ये होतो. 9 दिवस होतो का 5 दिवस होतो? 9 दिवस 10 दिवस त्या ठिकाणी आपण साजरा करत असतो. पण प्रत्येक ठिकाणी नवरात्रीच्या निमित्ताने कीर्तनच होतं किंवा भजनच होतं याची मात्र शाश्वती देता येणार नाही. आता या ठिकाणी सर्वजण ठिकाणी कीर्तन श्रवणाला बसलेत ना, त्यांना सर्वांना माझा नमस्कार. का माहिती आहे का? कारण ज्या ज्या ठिकाणी आपण कीर्तनाला जातो, जे दांडिया खेळायला असतात ते कीर्तनाला येत नाही आणि जे कीर्तनाला येतात ते दांडिया खेळायला नसतात, बरोबर का? पण आजचं या ठिकाणी सर्व तरुण, त्या ठिकाणी सर्व माता भगिनी, सर्व वयोवृद्ध ज्येष्ठ होते या ठिकाणी कीर्तनाला आले, सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद. विठ्ठल. आणि मग मात्र या देवी मातेचा उत्सव त्या ठिकाणी घरोघरी चालू लागला. वेगवेगळ्या प्रकारे आपण तिचं काय करू लागलो तर भजन पूजन करू लागलो, गोंधळ घालू लागलो देवीच्या नावाचा, देवीच्या नावाचा त्या ठिकाणी भारुड करू लागलो, भजन करू लागलो, वेगवेगळ्या त्या ठिकाणी भजन करू लागलो. आणि असा हा नवरात्र उत्सव 9 रात्र अनेक प्रकारच्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं. मग लहान मुलांच्या खेळाच्या स्पर्धा असतात, भजन असतं, कीर्तन असतं, महिलांसाठी खेळ पैठणीचा असतो, वेगवेगळे त्या ठिकाणी कार्यक्रम असतात. या मागचा आपला एकच उद्देश आहे खऱ्या अर्थानं, ज्या ठिकाणी आपण देवीच्या मूर्तीची स्थापना केली हे निमित्त आहे फक्त. 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर आपण वाजत गाजत त्या मूर्तीची गावाबाहेर काय करतो, एका पाण्यामध्ये काय करतो त्या मूर्तीचं, मग मूर्तीचं विसर्जन केल्यावर वर्षभर आपण देवाचं नाव घेत नाही का? वर्षभर आपण देवाचं नाव घेत नाही? अरे खरी देवी माता आपल्या हृदयामध्ये बसलेली आहे, तिचं कधीच त्या ठिकाणी विसर्जन होणार नाही. हे फक्त इथं एक निमित्त आहे, पण या निमित्ताने सर्वांनी एकत्र यावं, याच्यावर काहीतरी तैसा वाघविलासे विस्तारू, गीतार्थे विश्वंभरू, आनंदाचे आवारू मांडू जगा. त्या निमित्ताने खऱ्या अर्थाने धर्मसेवा आहे. विठ्ठल. तसं जर पाहिलं तर आजचा अभंग सांगतो, ह्याची थोर भक्ती आवडते देवा. प्रत्येक जण इथं बसलेला माणूस देवाची भक्ती करतो, प्रत्येक जण. असा माणूसच नाही की जो देवाची भक्ती करत नाही. फक्त आपल्याला जशी जशी सवड असेल, विठ्ठल विठ्ठल, जशी जशी त्या ठिकाणी आपल्याला सवड असेल तशी आपण त्या ठिकाणी देवाची काय करत असतो तर भक्ती करत असतो. पण जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की आपण जी भक्ती करतो ती कधीतरी देवाला सुद्धा आवडली पाहिजे. जगद्गुरु तुकाराम महाराज फार श्रीमंत, फार श्रीमंत, पण सर्व श्रीमंती सोडली. त्याची पत्नी म्हणते, माझ्या मायबापा बरे नाही केले, पदरी बांधिले.
पदरी बांध भिकारी.
ज्यांचं नाव आपण जगद्गुरु घेतो, आपल्या आजोबा पंजोबांचा फोटो आपल्या घरात नाही, त्यांची नावही माहीत नाही आपल्याला. आजोबा पंजोबा माहीत, त्याच्या पुढे काही माहीत नाही. पण जगद्गुरु तुकाराम महाराज कोणाच्याही रक्ताचे नात्याचे नाही, पण आजही त्यांचं नाव घेतल्याशिवाय आपण अन्न सुद्धा मुखात घालत नाही. ज्ञानोबा तुकोबा म्हटल्याशिवाय त्या ठिकाणी आपला दिवस जात नाही. असे श्रीमंत त्या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज फार श्रीमंत होते. पण तुका म्हणे लाथाडीला संसार, संसारावर त्या ठिकाणी प्राणीत्याग केलं आणि केवळ भक्ताची भक्ती करायची, देवाची भक्ती करायची. देवाची भक्ती करत असताना देवाची भक्ती कुठं करायचे? भंडाऱ्या डोंगरावर जायचे. भंडाऱ्या डोंगरावर गेले आणि देवळावर त्या ठिकाणी भजन करत असताना एके दिवशी एक सावकार गावातला त्या ठिकाणी आला. सावकाराने सांगितलं, तुकाराम महाराज, अहो तुम्ही इथं राहताय, देवाचं भजन करताय, तुम्हाला इथं कोण आहे तुमच्याजवळ गप्पा गोष्टी करायला? काय सांगितलं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. अहो मग तुम्ही इथंही बसून भजन करताय, त्यापेक्षा माझ्या शेतामध्ये जर भजन केलं, आता नवरात्र चालू झाले म्हणजे आपली भात निसवायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, आणि जर का जनावर आले तर जे काय त्या ठिकाणी निसावलेले आहे ना, बरोबर ना, ते खाऊन टाकतील. मग इथं भजन करण्यापेक्षा तुम्ही कुठं जा, माझ्या शेतामध्ये भजन करा, त्याचा तुम्हाला मी काहीतरी पगार देईन. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतो, मला काय करायचंय, आता इथं भजन केलं काय आणि तिथं केलं काय सारखंच. म्हटले हरकत नाही. शेतावर नेलं सावकारांनी, सांगितलं बघा जगद्गुरु तुकाराम महाराज, इथं बसल्यानंतर फक्त तुम्ही भजन करायचं, तुम्हाला त्याचा पगारही दिला जाईल, फक्त एकच काम करायचं, काय, जे काय त्या ठिकाणी पीक आलेलं आहे, पक्षी येतात आणि काय करतात, ते दाणे खात असतात, त्यामुळे तुम्ही काय करा, त्या पक्ष्यांची राखण करा. आता असं सांगितलं, सावकार घरी निघून गेला. जगद्गुरु तुकाराम महाराज भजन करतात, पक्षी येतात आणि सर्व धान्य खातात. रात्रीचे 6 वाजले, अंधार पडायला सुरुवात झाली. तुकाराम महाराज काय म्हणतात, अरे बाबांनो 6 वाजले, अंधार झाला, आता घरी जा, सकाळी लवकर उठून या. असा रोज क्रम चालू होता. चौथ्या दिवशी सावकार आला आणि पाहिलं तर काय, जे धान्य उगवलं होतं ते सर्व पक्षी त्या ठिकाणी पूर्ण शेत भरलेले. जगद्गुरु तुकाराम महाराज भजन करतात. राग आला सावकाराला आणि केस ठोकली त्या ठिकाणी. पंचायत पहिले कोर्ट नव्हता हो, कोर्टात फेऱ्या मारा नव्हते लागत, तेव्हा एकच फक्त आपली पंचायत असायची, म्हणजे ज्येष्ठ श्रेष्ठ सांगायचे ते सर्व चालायचं ना. सांगितलं, दादा या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी माझी फसवणूक केलेली, माझं शेत राखणीला दिलं, भजन करत राहिला, सर्व धान्य खाल्लं, पण माझं नुकसान त्यांनी केलेले, त्याचं घर काय कला, त्याच्या मोबदल्यात त्या ठिकाणी मला द्या, माझे नुकसान भरपाई म्हणून.
त्या कोर्टाने, त्या पंचायतीने जगद्गुरु तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज हे जे सावकार सांगतात ते खरं आहे की खोटे? काय सांगितलं तुकाराम महाराजांनी? हे सावकार दादा माझ्या शेतामध्ये आले, माझ्याकडे आले, मला सांगितलं शेतामध्ये राहून भजन कर, पण भजन करताना काय कर, पक्ष्यांची राखण कर. आजही जाऊन बघा म्हटले, पहिले तरी पक्षी असे दुबले होते, त्यांची तब्येत नव्हती, आता खाऊन खाऊन फार माजलेले. जेवढं सांगितलं तेवढंच मी काम केलेलं आहे, पण लोकांना ते मान्य नव्हतं. आणि शेवटी जगद्गुरु तुकाराम महाराज घरी गेले. आता तुकाराम महाराजांची पत्नी तापूनच बसली होती हो. एक तर सर्व त्या ठिकाणी गमावलेलं आहे, आता राहायला घर होतं ते सुद्धा कब्जे केलेले आहे. भांडू लागली, बडबड करू लागली, का हो अहो हा कोणता परमार्थ आहे तुमचा? तुमचा कोणता परमार्थ आहे? अहो संसार सर्व तुम्ही बुडवलेला आहे, अशी भक्ती करताय. अहो देव तरी तुम्हाला चांगलं बोलेल का? त्या देवाला तुम्ही घाबरत नाही? जगद्गुरु तुकाराम महाराजांनी उत्तर दिलं, काय करायचंय ते करू. अहो मुलाबाळांच्या सुख आगी लागो तया सुखा, जेने हरी नये मुखा. आणि मग जगद्गुरु तुकाराम सांगितलं, ऐक, जर का आपण सर्वजण भक्ती करतो पण देवाला आवडावं जर असं वाटत असेल ना, तर या संसाराचा मोह जितका कमी होईल आणि भगवंताची आवड जितकी वाढेल ना, तीच भक्ती देवाला आवडते. हेच अभंगाच्या पहिल्या चरणात.
हेची तोर देवा, हेची तोर भक्ती आवडते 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 देवा.